Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मौजे फत्तेपूर येथे ग्रामपंचायत मालकीच्या 59 जागांवरील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी कमलेश मुरलीधर चौधरी यांनी अमरण उपोषण सुरू केले. या मिळकतीवर बेकायदेशीर कब्जा झाल्याचा आरोप करत चौधरी यांनी याआधीही ग्रामपंचायत व पंचायत समिती जामनेर येथे वारंवार तक्रारी दाखल केल्या होत्या. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात अखेर त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. चौधरी यांचे म्हणणे आहे की या जागा सार्वजनिक मालमत्ता असून त्या गावच्या विकासासाठी वापरल्या जाव्यात. तथापि काही लोकांनी या जागांवर अनधिकृतरित्या कब्जा केला असून त्यांच्याविरुद्ध प्रशासनाने तातडीने कारवाई करावी.
मी कमलेश मुरलीधर चौधरी, शक्ती संघर्ष फाउंडेशन अध्यक्ष. विषय मौजे फत्तेपूर ग्रामपंचायतीतील 59 सिटी सर्वे नंबर. मी वारंवार ग्रामपंचायतीला लेखी निवेदन देऊनसुद्धा ग्रामपंचायतीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. लेखी निवेदन मी पंचायत समिती, तहसीलदार, कलेक्टर, भूमी अभिलेख सर्वांना दिलं. BDO यांच्याकडनं ग्रामपंचायतीला लेखी आली होती की बुवा चौकशी करून ती जागा पाहून सनी योग्य ती कारवाई करावी. त्यानंतर लोकशाही दिवस आला. लोकशाही दिनानिमित्त मी जामनेरला तहसीलमध्ये सुद्धा याचं निवेदन दिलं होतं. तरी ग्रामपंचायत 16 महिने झाले तरी याला यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. तरी ग्रामपंचायतीने मला 59 जागेचे ज्या लोक बसलेले आहेत, कारवाई अतिक्रमण केलेले आहे, त्यांची यादी द्यावी, एवढीच माझी मागणी आहे.
फक्त यादी द्यावी का कारवाई करावी अशी तुमची मागणी?
यादी देऊन कारवाई करतील ते, यादी देऊन तर कारवाई करणार नाही, यादी देऊन कारवाई करणार नाही.
बरं.
त्यांनी यादी द्यावी आणि रिस्तर ते मला ते 6-7 महिने देतीलच, 5 महिने सांगतीलच, पण त्यांनी मला यादी द्यावी. 59 लोक तिथे बसलेले आहेत, ज्या जागा आहे त्यांची यादी मला द्यावी.
मग तुमची मागणी काय? यादी घेऊन तुम्ही करणार काय?
मग अतिक्रमण निघणार, अतिक्रमण काढायचं त्यावरचं
मग तुम्ही अतिक्रमण काढण्याची मागणी करतायत का यादी घेण्याची मागणी करतायत?
यादी घेतल्यानंतर अतिक्रमण निघेल. ते ग्रामपंचायत मला विचारते की तुमच्याकडे कोणते कागदपत्र आहे.
कार्यालय वगैरे जे काय.
59 जागेचे अतिक्रमण काढून त्यावरती शासकीय जे निधी येईल त्या निधीमधून गावकऱ्यांना काय उपयोग होईल, काय फायदा होईल हे यांनी करावं, एवढी माझी मागणी आहे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.